नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, 12वीचा रिझल्ट लागलेला आहे. तर मित्रांनो, 12वी नंतर जर आपल्याला engineering, B pharmacy, D pharmacy, polytechnic, BSc ॲग्रीसाठी जर admission घ्यायचे असेल तर त्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतात याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओद्वारे आपल्याला सांगणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण शेवटपर्यंत बघा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट भेटत राहतील. तर चला आता आपण डॉक्युमेंटची लिस्ट बघूया. List of documents for engineering, B Pharmacy, Diploma Polytechnic and BSc Agriculture for admission. तर मित्रांनो, त्यासाठी सुरुवातीला आपल्याला स्टुडंटचा आधार कार्ड लागणार आहे. त्यामध्ये तुमची open, EBC, SC, ST, OBC, VJNT, SBC कुठलीही कॅटेगरी असली तरी आपल्याला आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर आपल्याला HSC marksheet म्हणजेच 10वीचा रिझल्ट लागणार आहे. त्यानंतर HSC marksheet म्हणजे 12वीचा रिझल्ट लागणार आहे. त्यानंतर CET किंवा JEEचं मार्कशीट लागणार आहे किंवा आपल्याला नीटचं असेल तर नीटचं मार्कशीट लागणार आहे. त्यानंतर जर तुम्ही EWS कॅटेगरीमध्ये असाल तर EWS certificate लागणार आहे. त्यानंतर आपल्याला लिव्हिंग सर्टिफिकेट लागणार आहे 12वीचं. त्यानंतर आपण जर कॅटेगरीमध्ये असाल तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, म्हणजे जात प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आहे. तर मित्रांनो, आपलं जर 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर आपल्याला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागणार आहे. तर हे non criminal certificate SC ST कॅटेगरीला त्याची आवश्यकता नाही आहे. ते फक्त ओपन सॉरी ते फक्त OBC, VJNT, SBC या कॅटेगरीसाठी लागणार आहे. त्यानंतर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागणार आहे. व्हॅलिडिटी सर्टिफिकेट ही SC, ST, OBC, VJNT, SBC या कॅटेगरीसाठी लागणार आहे. त्यानंतर आपला जर गॅप असेल तर आपल्याला गॅप सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट लागणार आहे, इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. इन्कम सर्टिफिकेट हे बिलो 8 लाख म्हणजेच 8 लाखापेक्षा कमी पाहिजे उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर आपल्या स्टुडंटचं बँकेचं पासबुक लागणार आहे, स्टुडंटचे कलर फोटो लागणार आहे. त्यानंतर आपल्याला जर BSc ॲग्रीला admission घ्यायचं असेल तर आपल्याला वडिलांच्या नावाने जो सातबारा आहे तो सातबारा उतारा लागणार आहे. त्यामुळे आपल्याला 10 मार्क्स हे ग्रेस भेटणार आहेत. तर अशा पद्धतीने हे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला ऍडमिशनसाठी लागणार आहेत. तर मित्रांनो, यापैकी जर आपण काही डॉक्युमेंट्स हे काढलेले नसतील तर ते आपण लवकरात लवकर काढून घ्यायचे, म्हणजे त्यानंतर मग आपल्या ऍडमिशनला काही अडचण येणार नाही. अशा पद्धतीत मित्रांनो डॉक्युमेंट्स लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ अपडेट भेटत जातील. Thank you.